मराठी व्याकरणाच्या T C S पॅटर्नच्या या सिरीजमध्ये आपला पुढचा टॉपिक आहे सामान्य रूप. आपल्याला एक प्रश्न नेहमी दिसतो की भिंत या शब्दाचं सामान्य रूप कोणतं किंवा फळ या शब्दाचं सामान्य रूप कोणतं, कुत्रा या शब्दाचं सामान्य रूप कोणतं. मग आपण कन्फ्युज होतो, सामान्य रूप म्हणजे काय, मग कुत्राचं कुत्री होतं का? मग आपण लिंग, वचन, नाम ह्या सगळ्याच गोष्टी एकत्र करतो आणि सामान्य रूप म्हणजे काय हेच विसरून जातो. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सामान्य रूपाबाबत तुम्हाला काहीही शंका राहणार नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण माणसाचं उदाहरण घेऊयात. माणसाचं उदाहरण म्हणजे काय रे, समजा तुम्ही एखादी व्यक्ती म्हणून जेव्हा काही लोकांना भेटता, तुम्ही जास्त लोकांना, समजा घरातले लोक, मित्रमैत्रिणी, त्यांच्यामध्ये तुम्ही कसे असता रे, एकदम सामान्य असता, बरोबर. आणि कधी कधीच एखादी फॉर्मल व्यक्ती तुम्हाला भेटली, एखादा अधिकारी भेटला, शिक्षक भेटले, त्यांच्यासमोर तुम्ही थोडे वेगळे असता. पण सामान्य रूप तुमचं कसं असतं रे, जे जास्त लोकांना माहिती आहे ते ते झालं तुमचं सामान्य रूप. म्हणजे कुत्रा हा एक नॉर्मल शब्द आहे, पण तो सामान्यपणे कसा असतो हे आपल्याला बघायचंय. ही तर खरी शब्दांची गंमत आहे. आता शब्दांची गंमत कशी ते मी सांगते. पहिली गोष्ट, कुत्रा या शब्दाचा आपण वेगवेगळ्या वाक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वापर करतो, बरोबर. मग तिथे वापर होताना त्याचं रूप कसं असतं, म्हणजेच काय रे, समजा एक मुलगा आहे, तो त्याच्या आई, वडील, बहीण, भाऊ यांच्यासोबत असताना त्याचं रूप कसं असतं, ते त्याचं खरं रूप, म्हणजे ते त्याचं सामान्य रूप. तसंच समजा आपण शब्द घेऊयात पुस्तक. पुस्तक हा शब्द वापर होताना कसा असतो, मग आपण पुस्तकाचा वापर कसा करतो रे, पुस्तकाचा कव्हर चांगला आहे, बरोबर. पुस्तकाने मला घडवले किंवा पुस्तकांशी प्रेमाने बोलावे, बरोबर. मग पुस्तक या शब्दामध्ये काहीतरी बदल होतोय, बरोबर. म्हणजेच सामान्य रूप म्हणजे काय रे, कोणत्याही शब्दाचा जेव्हा आपण वापर करतो वाक्यामध्ये तेव्हा तो शब्द कसा बदलतो त्याला आपण म्हणतो सामान्य रूप. I hope की हे तुम्हाला कळलं असेल. मग आता ते शोधायचं कसं, एकदम सोपं आहे. आता आपण इकडून सुरुवात करूयात. पहिला तर आपल्याकडे शब्द आहे खांब. समजा तुम्हाला विचारलं खांब या शब्दाचं सामान्य रूप काय, आता सामान्य रूप काढण्यासाठी बाकी कुठलेही नियम वगैरे पाठ करत बसू नका, याच्यामध्ये खूप जास्त नियम आहेत, मात्र ते सरळ सेवा किंवा तलाठीच्या परीक्षांना नियम विचारले जात नाही, ते फक्त कंबाईनला किंवा एमपीएससीच्या पेपरला विचारले जातात. आपल्याला त्या नियमांची गरज नाही. मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते. काय करायचं, कोणताही शब्द तुम्हाला विचारला की त्याचं सामान्य रूप काढायचंय, मग काय करायचं, त्याला चा हा प्रत्यय लावायचा. चा हा जो प्रत्यय आहे ना, चा म्हणजे काय, खांब आहे ना, खांबाचा, ओके, खांबाचा रंग, ओके, किंवा घोडा आहे ना, घोड्याचा, हम्म पुस्तक पुस्तकाचा, पडदा आहे ना, पडद्याचा, ओके. मग चा प्रत्यय लावला, चा प्रत्यय लावल्यानंतर त्याच्यामध्ये काय बदल होतोय तो तुम्हाला बघायचा आहे. म्हणजे मूळ शब्द काय रे, खांबे, पण जेव्हा आपण चा लावतोय तेव्हा आपण काय म्हणतो, खांबाचा. मग या खांबचं काय तयार झालं रे, खांबा, बरोबर. म्हणजे चा जर सोडून दिला तर तयार काय होतंय, खांबा, बरोबर. म्हणजे खांब या शब्दाचं सामान्य रूप काय रे, खांबा, चा नाही या पुढचा प्रत्यय घ्यायचा नाही, म्हणजे तो कसा बदलला, बरोबर. ते आता समजा घोडा आहे, घोड्याला हा चा प्रत्यय लावला काय होतो? घोड्याचा. मग तुम्हाला विचारला तर तुम्हाला प्रश्न काय विचारणार की घोडा या शब्दाचे सामान्य रूप कोणते, आणि तुम्हाला पर्याय देणार घोडी, घोडे, घोड्याचा असा पण प्रत्यय देतील आणि फक्त घोड्या असा पण प्रत्यय देतील, असा पण ऑप्शन देतील. मग त्याचं उत्तर काय रे? फक्त घोड्या, बरोबर. आता समजा धोबी, धोबीचं सामान्य रूप काय रे? धोब्याचा, म्हणजे बदललं काय? धोब्या झालं इथं, बरोबर. म्हणजेच काय झालं रे हे सामान्य रूप धोब्या. आता भाऊ, भाऊचं काय रे? भावाचा, किंवा एखादं वाक्य तयार करायचं, सरळ म्हणायचं भावाचा रंग, उशीचा रंग, पडद्याचा रंग, ओके, कपड्याचा रंग. मग तिथं चा हा प्रत्यय सोडून जे तयार होतं ते झालं सामान्य रूप. आता कवी, कवीमध्ये काय बदल होतो का रे? कवी, कवीचा, काहीच बदल नाही झाला, तरी पण त्याचं सामान्य रूप कवी हेच आहे, बरोबर. म्हणजे कवीचं सामान्य रूप काय रे? कवी. काही लोक नाही बदलत, कोणाच्या सोबत असले तरी सेम असतात, त्यातले काही लोक असू शकतात. ओके, पुढे भाऊ, भाऊचं काय होतं रे? भावाचा, बरोबर. म्हणजे काय रे सामान्य रूप? भावा. आता प्रत्येक वेळी हा चेंज करताना तुम्हाला चा हा प्रत्यय लावूनच बघायचा आहे, उगाचच मनाने काही उत्तर द्यायचं नाही, कारण याच्यामध्ये चुकण्याचे चान्सेस असतात. व्यवस्थित अभ्यास केला, व्यवस्थित सोडवलं तर एकदम सोपं, दोन मार्क देऊन जाणारा हा टॉपिक. परंतु जर मनानेच काहीतरी करत करत गेलं तर हातचे दोन मार्क जातात. आता फडके, फडक्यांचा आता पर्याय देऊ शकतात. फडक्यामध्ये पर्याय काय देणार? समजा तुम्हाला विचारलं की फडके या शब्दाचं सामान्य रूप काय, आणि तुम्हाला ऑप्शन देणार फडका, फडकी, है ना, अजून काहीतरी देतील फडक्याने, पण काय रे फडक्या, म्हणजे चा लावायचा आणि फडक्या. फक्त चाच प्रत्यय लावू शकतो का नाही? बाकीचे खूप प्रत्यय लावू शकतात, म्हणजे ने, ही, काही पण प्रत्यय आपण लावू शकतो. आपण आपल्या सोयीसाठी मी तुम्हाला चा हा प्रत्यय सांगितलाय, कारण चा हा प्रत्यय ऑलमोस्ट सगळ्या शब्दांना व्यवस्थितपणे लागतो, त्याचा बदल व्यवस्थित बदल होतो म्हणून. आता किलो, किलोचं काय होणार? किलोचा. हम्म वीट काय होणार? विटेचा. आता कधी कधी अनेकवचनी पण होऊ शकतो हा बदल, म्हणजे इथं वीट आहे, एक वीट अनेक विटा, बरोबर. मग विटांचा पण होतं. मग पर्यायामध्ये बघायचं, जर विटे आणि विटा असं दोन्ही पण आहेत, पण विचारताना तुम्हाला एक वचनी विचारले, मग विटेचा कसा बदल झालाय तेवढंच लिहायचं फक्त. ठीक आहे. आता इकडे पण बदल होतो. आता मी हे लिहिलेले नाहीत, मी हे तुम्हाला तोंडी सांगणार आहे. लेक्चर झाल्यानंतर पॉज करायचं आणि ह्याचं काय काय उत्तर आहे ती सगळी कमेंट सेक्शन मध्ये टाकायची. हा तुमचा होमवर्क आहे. आणि हेच तुम्हाला मी यातलेच आणखीन प्रश्न आपल्या टेलिग्रामवर पण येणार आहेत. तुम्ही टेलिग्रामचे प्रश्न बरेचसे मुलं सोडवत नाहीत. होतंय काय की तुम्ही युट्यूबचे व्ह्यूज आपले जातात एक हजार दोन हजार लोक एका वेळी बघतायत, मात्र टेलिग्रामवर ह्याच्यावरचे जे प्रश्न पडले ते सोडवणारे दोनशे अडीचशेच मुलं आहेत. असं का बरं? मग त्याचा काही उपयोगच नाही ना. म्हणजे तुम्ही हे दहा मिनिटं पाहिलं, दहा मिनिटं प्रश्न सोडवायचे, वीस मिनिटांमध्ये टॉपिक क्लिअर, स्मार्ट स्टडी करायचा. हे आज पाहिलं, एकही प्रश्न सोडवला नाही, उद्या आजचा पाठ उद्या सपाट, काही उपयोग होणार नाही. म्हणून टेलिग्रामवर जा, डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्रामची लिंक असते, त्याच्यावर जायचं, त्याच्यावरची क्विज सोडवायची. ठीक आहे. आता भिंत, भिंतीचा कसा बदल होणार रे? भिंतीचा, मग काय होणार सामान्य रूप? भिंती. ओके. शाळेचं काय होणार?
शाळा, शाळेचा म्हणजे शाळेबद्दल झाला, बरोबर. पुढे भक्तीचं काय होणार? भक्तीचा, सेम राहतंय भक्ती. काकूचं काय होणार? काकूचा म्हणजे काकूच राहिलं. बायकोचं काय होणार? बायकोचा म्हणजे काय? बायको. पुढे मूल, मूलचं काय होणार? मुलाचा, हम्म? मुलाचा रंग, मुलाचा पाय, मग काय? मुला. ठीक आहे. पाणी काय होणार? पाण्याचा. पाणीचं काय होणार? पाण्याचा. आणि कुंकूचं काय होणार रे? कुंकवाचा. कुंकूचं थोडंसं बदलतं, कुंकवा. आपण काय म्हणतो? कुंकवाचा मान, मग कुंकवा असा शब्द तयार होतो. हे सगळे शब्द तुम्ही कमेंटमध्ये टाकायचे आहेत. I hope की तुम्हाला हा टॉपिक समजला असेल. समजायला एकदम सोपा टॉपिक आहे. रिव्हिजन दिली तर कधीच विसरणार नाही असा हा टॉपिक आहे. तुमच्यातले बरेचसे जण सबस्क्राईब करायचं विसरतायत. खाली सबस्क्राईबचं बटन आहे, ते सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे पुढचा आलेला व्हिडिओ तुम्हाला दिसेल. आणि इथून पुढे सुद्धा मराठी सोबतच आता बाकीचे पण विषय हळूहळू सुरू होत आहेत. Talathi भरती एक वर्षामध्ये होणार आहेच, मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आजच अभ्यासाला सुरुवात करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. ज्या मुलांना या व्हिडिओची गरज आहे, ज्यांना फ्रीमध्ये क्लासेस करायचे आहेत, जे पैसे भरू शकत नाहीत, त्या मुलांपर्यंत हा चॅनल पोहोचवा. आपला टेलिग्रामचा चॅनल सुद्धा पोहोचवा आणि तुम्ही सुद्धा टेलिग्रामवर जाऊन ती क्विज आत्ताच्या आत्ता सोडवा. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.